थोडं शांत बसा जरा. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले या आपल्या राष्ट्रपुरुषांना सर्वप्रथम अभिवादन करतो. आपल्या सगळ्यांचे लाडके मित्र, बंधू, ज्येष्ठ बंधू जगन्नाथ शिवराम अंकुश यांचं गुरुवारी 21 ऑगस्टला दुःखद निधन झालं आणि आज या ठिकाणी जगन्नाथ अंकुश यांचा जलदान विधी आणि शोकसभा आपल्या सगळ्यांच्या दुःखित बांधवांच्या, बंधू भगिनींच्या उपस्थितीमध्ये आताही संपन्न होत आहे. या शोकसभेचे अध्यक्ष माननीय सावळराम लेंबे साहेब, माजी संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, शंकरराव मुदगुम साहेब, आदिवासी समाजभूषण, कृष्णाजी साळवे गुरुजी, म्हणजे आमचे पण गुरुजी होते, आमचे मार्गदर्शक आहेत. आणि 2 मिनिटं फक्त, 2 मिनिटं शेवटचे.
जरा सर्वांनी खाली द्या.
हो.
सर्वांनी खाली.
संभाजी साळवे या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे नेते संभाजी साळवे, त्याचबरोबर रिपब्लिकन पक्षाचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष श्रीकांत कदम, आंबेगाव तालुक्याचे अध्यक्ष गणेश कसबे, साळवे गुरुजींचं तर नाव घेतलेलंच आहे. त्याचबरोबर जुन्नर तालुक्याचे अध्यक्ष पोपट राक्षे, गौतम लोखंडे, संपतराव गायकवाड, राजगुरुनगर तालुक्याचे अध्यक्ष दिलीप नाईक नवरे, या सगळे म्हणजे सगळे रिपब्लिकन पक्षाचे नेते आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. कारण ही जी पार्श्वभूमी आहे, माझं सुद्धा सकाळी ज्या काल बोलताना आठवले साहेबांशी चर्चा झाली, मनोहर अंकुश यांचे बंधू यांचे गेल्या आठवड्यात दुःखद निधन झालं आणि त्या शोकसभेला आम्ही चाललेलो आहोत. या अंकुश कुटुंबाचं बाबासाहेबांच्या चळवळीशी, दलित पॅन्थर पासून ते भारतीय दलित पॅन्थर पासून तर आजच्या रिपब्लिकन पक्षापर्यंत अत्यंत जवळचं ऋणानुबंध आहे. या अंकुश कुटुंबाने बाबासाहेबांच्या चळवळीसाठी, बाबासाहेबांच्या निळ्या झेंड्यासाठी आपलं जीवन अर्पण केलेलं आहे. त्या मनोहर अंकुशच्या कुटुंबातील जगन्नाथ अंकुश आहेत. त्यांना जी परंपरा भेटली, मी गेल्या वेळेला खरं म्हणजे जगन्नाथ अंकुश यांची माझी भेट झाली 15 दिवसापूर्वी. त्यांचे चुलत बंधू अशोक याचं निधन झालं मुंबईला आणि शोकसभेला त्यांची माझी भेट झाली. त्यांनी मला आवर्जून बोलवलं होतं. मिलिंदला माहित आहे, मिलिंद आणि त्यांनी ते सांगितलं की सोनवणे साहेब, तुम्ही आला पाहिजे तिकडे. आणि त्यावेळेलाच आणि मला असं वाटलं एकदम दणदणीत तब्येत आहे आणि 8 दिवसानंतर ताबडतोब हे कळलं की जगनरावांचं दुःखद निधन झालं.
खरं म्हणजे हा दुसरा त्यांच्या कुटुंबामध्ये धक्का, आपला धक्का आहे, दुःखद धक्का. हे कुटुंबाचं ऋण हे कायम आहे. म्हणून आम्ही एवढी सगळी मंडळी मुळशीतून श्रीकांत कदम आले, जुन्नरहून तिकडे संभाजी साळवे आले किंवा पोपट राक्षे जुन्नरहून आले किंवा हे राजगुरूहून आले किंवा तिकडे गौतम खरा तिकडून, म्हणजे हे सगळे आले. येतात का गौतम लोखंडे बरे? ही माणसं, ही आंबेडकरी विचाराची माणसं, हे आंबेडकरी चळवळीची माणसं, हे आपला एक आंबेडकर चळवळ हे एक आपलं गणगोत आहे, हे नातं आपलं आहे आंबेडकर चळवळीचं. त्या नात्याचं ऋण फेडण्यासाठी किंवा ती आठवण ठेवण्यासाठी, त्या आठवणीसाठी या ठिकाणी उपस्थित राहून आलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की थोडा उशीर जरी झाला, रिपब्लिकन पक्षामध्ये एखादा कार्यकर्त्याचं निधन झालं, बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर परंपरा ही की आपल्या समाजामध्ये जलदान विधी झाली की शोकसभा घेतो. कारण काय, त्यावेळेला बाबासाहेबांचं अनेक ताबडतोब महापरिनिर्वाण झाल्यामुळं बुद्ध धर्माचा प्रचार, बाबासाहेबांच्या विचाराचा प्रचार व्हावा यासाठी ही परंपरा आज आपण गेली 60-70 वर्ष आपण बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनापासून आपण सुरू केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये वेळ होतो. जगन्नाथ सारखा लोकप्रिय कार्यकर्ता असेल, जगन्नाथ सारखा आदिवासी समाजामध्ये काम करणारा कार्यकर्ता असेल, जगन्नाथ सारखा दलित समाजासाठी, बौद्ध समाजासाठी काम करणारा कार्यकर्ता असेल किंवा मनोहर अंकुश असेल, शिवराम अंकुश असेल, त्यांचे दुसरे चुलते खंडू अंकुश असेल, यांची म्हणजे आंबेडकर चळवळीची परंपरा चालवणारा कार्यकर्ता असेल तर त्यांच्या शोकसभेला निश्चित उशीर होतो, होणार. जास्त कार्यकर्ते येणार, चार आठवणी सांगणार, नातेवाईक येणार, चार आठवणी सांगणार. कार्यकर्ते नातेवाईक येऊन जर चार आठवणी सांगल्या तर त्या कुटुंबाच्या जे दुःख कुटुंब आहे, ती जी माणसं आहेत, त्या कुटुंबाचं दुःख हलकं करण्याचं काम आपण करत असतो. त्याचबरोबर समाजाचं प्रबोधन करण्याचं काम सुद्धा आपल्या समाजातील प्रतिष्ठित माणसं करत असतात. त्यामुळे उशीर झाला जरी असला थोडी कळ काढा, हे थोडं संपेल. त्यामुळं मी जास्त काय बोलणार नाही, परंतु माझा संबंध गेल्या किती 50 वर्षापासून या अंकुश कुटुंबाशी आहे. मी माळीणमध्ये मनोहर अंकुश असताना अनेक वेळा मुक्काम केलेला आहे. मी गुरुजींना माहित आहे, आम्ही त्यावेळेला दलित पॅन्थरचे कुठे कार्यक्रम असले तर कधी कधी रात्री अपरात्री आंबेगाव त्यावेळेला धरण नव्हतं झालं, लहानपणी आम्ही चालत येऊन माळीणमध्ये मुक्काम केलेला आहे. त्यामुळे ह्या माळीण कुटुंबाशी, तसं माझं गाव गंगापूर खुर्द, परंतु कायम संपर्क राहिलेला आहे. मुंबईला आम्ही राहत असल्यामुळे दलित पॅन्थरच्या रणकंदनामध्ये मनोहर असेल, त्याची संपूर्ण कुटुंब काय आमच्या सोबत राहिलेलं आहे. मी परवा दिवशी सुद्धा अशोकच्या शोकसभेच्या निमित्ताने सांगितलं की या कुटुंबाची देण इतकी मोठी या भागामध्ये, जसं संभाजी साहेबांनी बोलले की बौद्ध समाजासाठीच नाही, गुरुजी, तर आदिवासी समाजासाठी सुद्धा मनोहर अंकुशचे वडील शिवराम अंकुश त्यावेळेला ज्या सवलती मिळाल्या बाबासाहेबांच्या मुळं, बाबासाहेबांच्या मुळं बौद्ध धर्माची ज्या माणसं शिक्षित झाली, सवलती मिळवल्या, मोक्याच्या जागावर गेली, परंतु आदिवासी समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण कमी असल्यामुळं त्यावेळेला भरती ताबडतोब सुरू होत नव्हती. आणि जसजसं शिक्षणाचं प्रमाण वाढलं तसं आदिवासी समाजामध्ये राखीव जागा ह्या काय चीज आहेत, राखीव जागेमुळं आपला कसा विकास होऊ शकतो आणि आपला उत्कर्ष कसा होऊ शकतो ही जाणीव निर्माण करून देण्याचं काम या भागामध्ये मनोहर अंकुश आणि त्याच्या वडिलांनी शिवराम अंकुश केलेलं आहे. आदिवासी समाजाचे नेते म्हणून त्यावेळेला ते प्रसिद्ध असायचे. म्हणजे एकटा बौद्ध समाजाचंच काम केलं असं नाही. आणि आम्ही सुद्धा तोच वारसा घेतला. दलित पॅन्थरच्या वेळेला त्यावेळेला संभाजीने आम्ही ज्या वेळेला वारसा घेतला त्यावेळेला बॅकलॉग भरताना, बॅकलॉग भरत असताना अनुसूचित जातीबरोबर आदिवासी समाजाचा सुद्धा बॅकलॉग भरला पाहिजे. त्यासाठी आम्ही मनोहर अंकुश आणि आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली, अरुण कांबळेच्या नेतृत्वाखाली मोर्चे काढलेले आहेत. त्याचा रिझल्ट आज शेकडो लाखो तरुण आज नोकऱ्या त्या त्या वेळेला मिळाल्या. म्हणजे आमच्या वेळेला तर SSC pass झाले का ताबडतोब कारकुनाची नोकरी लागायची. संभाजी सुद्धा ताबडतोब काम म्हणजे लगेच नोकरी. त्यावेळेला कसं होतं या सगळ्या घडामोडी, पण ही जाणीव यासाठी करून देतो की अत्यंत लढवय्या कुटुंबातला आपला लढवय्या कार्यकर्ता, एक लढवय्या आपला बंधू आपल्यातून निघून गेलेला आहे. तो वारसा मनोहर अंकुशचा वारसा असेल, शिवराम आपल्या त्यांच्या वडिलांचा वारसा असेल, गोरगरिबांना मदत करण्याचा वारसा असेल, आज जगन्नाथने आयुष्यभर जपला. आदिवासी विकास याच्यामध्ये त्यांनी काम करत असताना आदिवासी समाजाबरोबरच दलित समाजाचं, बौद्ध समाजाचं सुद्धा त्यांनी काम केलं. आमचा तालुका अध्यक्ष गणेश कसबे साळवे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली तसंच तयार झाला, तसंच त्याला जगन्नाथने वारंवार सहकार्य केलं. जगन्नाथने सहकार्य केल्यामुळंच गणेश कसबे हा चांगला आमचा एक कार्यकर्ता आम्हाला मिळाला. असं एकंदरीतच या सगळ्या म्हणजे मी सुद्धा मनोहर अंकुशमुळं घडलो. म्हणजे आम्ही सगळे चळवळीतले कार्यकर्ते, आज मी महाराष्ट्राचा सरचिटणीस जरी असलो, मुंबईचा मी 25 वर्ष अध्यक्ष होतो. मनोहर अंकुश आमच्या मुंबईचे अध्यक्ष होते. त्याच्यानंतर जवळजवळ 25 वर्ष मी स्वतः रिपब्लिकन पक्षाचा मुंबईचा अध्यक्ष राहिला. कारण असं होतं, या सगळं मनोहर अंकुशची प्रेरणा आमच्या पाठीमागे होती आणि त्याच प्रेरणावर त्याच पावलावर पाऊल चालून शिवराम अंकुश आणि त्यांनी जे काम केलं त्या कामाला जयभीम करण्यासाठी, शेवटचा सलाम करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. मी जास्त काही न बोलता या लढवय्या कुटुंबातील या लढवय्या कार्यकर्त्याला मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने महाराष्ट्र राज्याचा सरचिटणीस या नात्याने केंद्रीय मंत्री नामदार आठवले साहेबांच्या वतीने, आठवले साहेब आजच म्हणजे खरं म्हणजे कालच संध्याकाळी मुंबईमध्ये आले, त्यांना ही बातमी कालच आम्ही संध्याकाळी सांगितली त्यांच्या वतीने. आणि एकंदरीतच हे अंकुश कुटुंब हे रिपब्लिकन परिवाराचं कुटुंब आहे, बाबासाहेबांच्या चळवळीतलं कुटुंब आहे. त्यामुळं रिपब्लिकन परिवाराच्या वतीने, आंबेडकरी चळवळीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी या आमच्या मित्राला जगन्नाथला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांचं जे कुटुंब असेल, त्यांची जी मुलं मिलिंद किंवा अमोल वरे असेल, त्यांची मुलगी असेल, त्यांच्या कुटुंब, त्यांची पत्नी असेल, त्यांच्या दुःखामध्ये रिपब्लिकन परिवार कायम सहभागी आहे, सहभागी अशी ग्वाही देतो. मी स्वतः, आम्ही सगळे रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते, संभाजी, श्रीकांत मोरे, आम्ही हे सगळे तालुका अध्यक्ष या आसपासचे जे आलेलो आहोत, या ही साक्ष देण्यासाठी आलेलो आहोत की अंकुश कुटुंबाच्या सोबत रिपब्लिकन पक्ष, रिपब्लिकन परिवार, आठवले साहेबांचा परिवार, अंकुश साहेब, खंडू अंकुश म्हणजे तुम्ही जे आहात, जरी मुंबईला जरी असला तर मुंबईला आम्ही तुमच्या सोबत आहोत, गावच्या सारे ठिकाणी सुद्धा आम्ही तुमच्या सोबत आहोत. आठवले साहेब कायम तुमच्या सोबत असतील, तुमच्या अडीअडचणी सोबत आम्ही कायम राहू, अशी ग्वाही या जगन्नाथ अंकुश यांच्या शोकसभेच्या निमित्ताने मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आपल्या कुटुंबाला देतो आणि माझे वाढलेलं भाषण संपवितो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.